सार्थक आणि श्रुतीच्या हत्याकांडाचा तपास आता सीआयडीकडे द्यावा अशी मागणी दोघांच्या नातेवाईकांनी केली आहे. सार्थक आणि श्रुती यांच्या हत्येला आज एक महिना पूर्ण झालाय, मात्र अजूनही या दोघांचे मारेकरी मोकाटच आहेत. पुणे ग्रामीण पोलिसांना त्यांच्या मारेकऱ्यांना शोधण्यात अपयश आलंय. त्यामुळे दोघांच्याही नातेवाईकांनी पुणे ग्रामीण पोलिसांकडून हा तपास काढून सीआयडीकडे द्यावा अशी मागणी केली आहे. सार्थक आणि श्रुती हे दोघेही सिंहगड कॉलेजमधील इंजिनिअरिंगचे विद्यार्थी होते. तीन एप्रिलला त्यांचे मृतदेह भुशी धरणावरील डोंगरात सापडले होते. यानंतर पोलिसांनी जवळपास पाचशे जणांची चौकशी केली होती, मात्र त्यातूनही त्यांच्या हाती काही लागलं नाही. तपासाबाबत पोलीस गंभीर नसल्याचा आरोप आता सार्थकच्या काकांनी केला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर मोहन दुबे यांच्याकडून. मोहन, आता सार्थक आणि श्रुतीच्या हत्याकांडाला एक महिना पूर्ण होतोय, पण अजूनही खरं तर मारेकरी मोकाट आहे. काय सांगशील या सगळ्याविषयी?
रिनल, ज्या प्रकारे या घटनेला जे आहे एक महिन्याचा कालावधी उलटलेला आहे, मात्र पुणे ग्रामीण पोलिसांच्या हाती जे आहे ते कोणताही सुगावा अद्याप लागलेला नाहीये आणि ही अतिशय गांभीर्याची बाब आहे, कारण की एक महिन्याचा कालावधी उलटलेला आहे, जवळपास पाचशे जणांच्या चौकशा या प्रकरणात करण्यात आल्या होत्या, मात्र अजूनही कोणताही सुगावा पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. हेच काय तर जे श्रुती आणि सार्थकचा जो मोबाईल होता तो सुद्धा या पोलिसांच्या हाती अजून लागलेला नाहीये, ते सुद्धा ते अजून ट्रेस करू शकलेले नाहीये. म्हणजे एकंदरीतच या घटनेचा जो तपास आहे ज्या गतीने व्हायला हवा त्या गतीने होत नसताना दिसून येतोय, असा आरोप जे आहे सार्थकचे काका जे आहेत त्यांनी सुद्धा केलेला आहे. आणि सार्थकचे जे काका आहेत त्यांनी दोन दिवसाआधीच लोणावळा पोलीस स्टेशनला जाऊन एक निवेदन दिलेलं आहे की जर तुम पुणे ग्रामीण पोलिसांकडनं हा तपास व्यवस्थितरित्या होत नसेल तर या प्रकरणाची चौकशी सीआयडी कडे देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. आणि एकंदरीतच आता या प्रकरणात नेमकं लोणावळा पोलीस काय पावले उचलतील किंवा ही चौकशी जी आहे ही सीआयडी कडे सोपवली जाईल का हे बघणं.
नक्कीच, म्हणूनच आणि त्यामुळेच असेल की हा तपास सीआयडीकडे द्यावा अशी मागणी या दोघांची नातेवाईकांनी केली, दोघांच्याही. धन्यवाद मोहन, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.